इन्फॉर्मेशन आहे सध्या. हा जवळपास दहा वाजेसमोरच एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे. अ, जे गेट नंबर सिक्स जवळ जे सिख कॉलनी आहे त्यामध्ये अ, घरी अ, एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या. विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे, किती लोक इन्व्हॉल्व होता ते आता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे. पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे, पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथमदृष्ट्या दिसतो.
साहेब, किती राऊंड फायर आहे?
राऊंडची आता संख्या म- म्हणू शकणार नाही. त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम, बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सची सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे. पण शूटर एकच होता असा प्रथमदृष्ट्या दिसतो आणि हा पुढील अ, येणार तपासमध्ये.
ते जखमी झालेले क
सर, पा जखमीची पार्श्वभूमी काय? जखमी
ते जखमी झाले.
जखमी दोन आहे. अ, दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की प- सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून. अ, त्याची पार्श्वभूमी अ, अ, असा आहे की ते परोलवर होता, कन्व्हिक्टेड आरोपी होता तो.
आरोपी किती होते?
आरोपी किती होते ते आता कसं म, सांगू शकणार नाही. खूप इनिशियल स्टेजवर आहे. किती लोक इन्व्हॉल्व आहे, फायरर किती होता, हा सर्व पुढे तपासमध्ये अ, समोर येणार.
सर, अशी चर्चा आहे की गुन्हा कनेक्शन असं असू शकतो का?
चर्चाचे आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही. अ, हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे, पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो, कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो, स पुढे तपासमध्ये समोर येईल.